आकाशवाणी MUMBAI. सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक विधानसभेत संमत. राज्यघटनेच्या विरोधात जाणाऱ्यांना आळा घालण्यासाठी विधेयक आणल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. विधेयकातल्या कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटना या शब्दाला विरोधकांचा आक्षेप. विधेयक असंवैधानिक असल्याचा माकपाचा दावा. बिहारमध्ये मतदार याद्यांची विशेष पुनरीक्षण प्रक्रिया सुरू ठेवायला सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. निवडणूक आयोगानं साधलेली वेळ अनाकलनीय असल्याचं मत व्यक्त. यंदाच्या IPLमधल्या तिकीट घोटाळ्याप्रकरणी हैदराबाद क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षांसह अनेक अधिकाऱ्यांना अटक. आणि अँडरसन-तेंडूलकर करंडक कसोटी मालिकेतल्या भारताविरुद्धच्या तिसऱ्या सामन्यात नाणेफेक जिंकून फलंदाजीचा इंग्लंडचा निर्णय. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक आज विधानसभेत मंजूर झालं. याचा सविस्तर वृत्तांत ऐकूया आमच्या प्रतिनिधीकडून.
देशाच्या राज्याच्या सुरक्षिततेसाठी आणि राज्यघटनेच्या विरोधात जाणाऱ्यांना आळा घालण्यासाठी हे विधेयक मांडलं आहे. याचा उद्देश कोणालाही त्रास देण्याचा नाही, याचा दुरुपयोग करायची मुभा कोणालाही मिळणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधेयक मांडताना दिली.
हे जे काही सांगितलं होतं सरकारच्या विरोधात बोलतात म्हणून आम्ही अटक करून टाकू, विरोधाचा आवाज दाबण्याकरता, हे कुठेही या कायद्यात नाही, असं करता येत नाही. दुसरं, आपण जर बघितलं असेल तर या कायद्याने सगळ्यात मोठं मेकॅनिझम काय उभं केलंय, एखादी संघटना अशा प्रकारचं काम करते असं लक्षात आल्यानंतर राज्य सरकारला किंवा पोलीस यंत्रणा आहे त्या यंत्रणेला ते नोटिफाय करावं लागेल आणि एका प्राधिकरणाकडे जावं लागेल. प्राधिकरणात कोण आहे? हायकोर्ट जज, डिस्ट्रिक्ट जज आणि PP अशा 3 जणांचं प्राधिकरण आहे. या प्राधिकरणापुढे जाऊन हे सगळे पुरावे मांडावे लागतील आणि त्यांनी हे पुरावे बरोबर आहे असं जर सांगितलं तरच नोटिफिकेशन काढता येईल आणि नोटिफिकेशन काढलं तरच मेंबरवर कारवाई करता येईल.
सशस्त्र माओवाद संपत असताना दुसरीकडे शहरी नक्षलवाद बोकाळत असून त्याला आळा घालण्यासाठी अशा प्रकारचा कायदा करायची सूचना केंद्र सरकारनं केली आणि त्यानुसार एकंदर 4 राज्यांनी असे कायदे आणले. मात्र MAHARASHTRAत असा कायदा नसल्यामुळे राज्यात अशा संघटनांचं जाळं वाढत आहे. या संस्था मानवी हक्कांसाठी काम करत असल्याचं दाखवून माओवादी विचारांचा प्रचार प्रसार करणं, त्यांना आर्थिक मदत पुरवणं, त्यांना आश्रय देणं अशी कृत्य करत असतात, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. MUMBAI, पुणे, नागपूर, नाशिक, गडचिरोली, कोकण, अमरावती या भागांमध्ये आपल्या विचारांचा प्रचार प्रसार करायचा या संघटनांचा उद्देश असल्याचं दिसून येतं, असंही फडणवीस यांनी नमूद केलं. या विधेयकामुळे राज्यघटनेने दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच होईल अशी शंका CONGRESSचे नितीन राऊत यांनी या विधेयकावरच्या चर्चेदरम्यान उपस्थित केली. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील यांनी शहरी नक्षलवादाच्या नावावर याचा गैरवापर होऊ नये याकडे लक्ष वेधलं.
रोहित पवार यांनी या विधेयकातल्या कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटना या शब्दांवर आक्षेप घेत याऐवजी माओवादी संघटना असा शब्द वापरावा असं सुचवलं. सरकारच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या सगळ्या संघटनांवर या कायद्यान्वये कारवाई करणार का, असा प्रश्न वरुण सरदेसाई यांनी मांडला. हे विधेयक असंवैधानिक असल्याचं सांगून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार विनोद निकोले यांनी याला विरोध केला. तर या विधेयकाबद्दल गैरसमज पसरवण्याचा आरोप भाजपा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी विरोधकांवर केला. कडवी डावी विचारसरणी हा शब्द विविध कायद्यांमधून तयार झालेला आहे. सरकारचे कायदे, धोरणांविरोधात केलेल्या आंदोलनांवर या कायद्यांतर्गत कारवाई केली जाणार नाही. ज्या संघटनांचं उद्दिष्टच अशा प्रकारच्या कडव्या डाव्या विचारसरणीला खतपाणी घालण्याचं आहे, ज्यांना राज्यघटना, तिने दिलेल्या संस्था मान्य नाहीत, त्यांच्या विरुद्ध उभं राहण्याचं ज्यांचं उद्दिष्ट आहे, त्यांच्यावरच हा कायदा बंदी आणेल, असं मुख्यमंत्र्यांनी या विधेयकावरच्या चर्चेला उत्तर देताना स्पष्ट केलं. त्यानंतर हे विधेयक मंजूर करण्यात आलं. आकाशवाणी बातम्यांसाठी MUMBAI तल्या विधानभवनातून अंकिता आपटे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांसाठी 1 जुलै 2025पर्यंत विधानसभा मतदार यादीत नाव नोंदवलेल्या मतदारांना मतदान करता येईल. जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांच्या प्राथमिक तयारीसंदर्भात व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आज जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. त्यावेळी राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी हे निर्देश दिले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी घाना, त्रिनिदाद आणि टोबॅगो, अर्जेंटिना, ब्राझील आणि नामिबिया या पाच देशांच्या दौऱ्यांवरून आज नवी दिल्ली इथं परतले. या भेटीदरम्यान प्रधानमंत्री मोदी यांनी भारताबरोबरचे संबंध अधिक दृढ करण्याबाबत चर्चा करण्यासाठी या देशांच्या प्रमुखांशी संवाद साधला. रिओ दी जानेरो इथे झालेल्या ब्रिक्स शिखर परिषदेलाही ते उपस्थित राहिले होते. राजधानी दिल्लीमध्ये आज सकाळी 4.4 रिक्टर स्केल क्षमतेचा भूकंपाचा धक्का बसला. भूकंपाचा केंद्रबिंदू हरियाणातल्या झज्जर इथं असल्याचं राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्रानं सांगितलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बिहारमध्ये मतदार याद्यांची विशेष पुनरीक्षण प्रक्रिया सुरू ठेवण्याची परवानगी सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिली आहे. या प्रक्रियेदरम्यान आधार कार्ड, रेशन कार्ड आणि मतदार ओळखपत्र यासारखी महत्त्वाची ओळखपत्र स्वीकारावीत असं न्यायालयानं म्हटलं आहे. मतदार याद्यांचं पुनरीक्षण ही प्रक्रिया संविधानाच्या कक्षेत असली तरी त्यासाठी निवडणूक आयोगानं साधलेली वेळ अनाकलनीय असल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे.
विशेष पुनरीक्षण प्रक्रिया बिहार निवडणुकांच्या वेळीच का होत आहे आणि निवडणुका असोत अथवा नसोत ही प्रक्रिया संपूर्ण देशात का राबवली जाऊ शकत नाही, असा प्रश्न न्यायालयानं विचारला आहे. निवडणूक आयोगाला नागरिकत्वाची पडताळणी करायची होती तर हे काम यापूर्वीच व्हायला हवं होतं, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. सुधारित अर्ज यादीचा मसुदा येत्या ऑगस्टमध्ये प्रकाशित केला जाईल हे लक्षात घेऊन सर्वोच्च न्यायालयानं हे प्रकरण 28 जुलै रोजी नियमित खंडपीठासमोर पुढल्या सुनावणीसाठी ठेवलं आहे. दरम्यान या मोहिमेत आधार कार्ड पुरावा म्हणून स्वीकारला जात असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. गुजरातच्या वडोदरा जिल्ह्यातल्या गंभीरा गावानजीक झालेल्या पूल दुर्घटनेतल्या बळींची संख्या 15पर्यंत पोहोचली आहे. आज आणखी 3 मृतदेह सापडले असून 4 नागरिक अद्याप बेपत्ता असल्याचं जिल्हाधिकारी अनिल धमेलिया यांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय आपत्ती निवारण पथकासह गुजरात राज्याच्या आपत्ती निवारण पथकाची शोधमोहीम अजूनही सुरू आहे. IPLच्या 2025च्या हंगामात झालेल्या तिकीट घोटाळ्याप्रकरणी तपास गुन्हे अन्वेषण विभागानं हैदराबाद क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष जगनमोहन राव यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांना अटक केली आहे. हैदराबाद इथं राजीव गांधी आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियममध्ये हा घोटाळा झाल्याचा आरोप आहे. सनरायझर्स हैदराबाद या संघानं असोसिएशनवर मोफत तिकिटांसाठी धमकी दिल्याचा आरोप केला होता. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या अँडरसन-तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतला तिसरा सामना आज लॉर्ड्स मैदानावर सुरू आहे. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आहे. इंग्लंडचे दोन्ही सलामीवीर लवकर बाद झाले. शेवटची बातमी हाती आली तेव्हा त्यांच्या 2 बाद 151 धावा झाल्या होत्या. 5 सामन्यांच्या या मालिकेत दोन्ही संघ एक एक सामना जिंकून बरोबरीत आहेत. विम्बल्डनमध्ये सध्या अरिना साबालेंका आणि अमांडा ॲनिसिमोवा यांच्यात महिला एकेरीच्या उपांत्य फेरीचा पहिला सामना सुरू आहे. दुसरा सामना इगा स्वियांतेक आणि बेलिंडा बेंचिच यांच्यात होणार आहे. पुरुष एकेरीत उद्या उपांत्य फेरीत नोवक जोकोविचचा सामना अग्रमानांकित यानिक सिनर याच्याशी होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक विधानसभेत संमत. राज्यघटनेच्या विरोधात जाणाऱ्यांना आळा घालण्यासाठी विधेयक आणल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. विधेयकातल्या कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटना या शब्दाला विरोधकांचा आक्षेप. विधेयक असंवैधानिक असल्याचा माकपाचा दावा. बिहारमध्ये मतदार याद्यांची विशेष पुनरीक्षण प्रक्रिया सुरू ठेवायला सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. निवडणूक आयोगानं साधलेली वेळ अनाकलनीय असल्याचं मत व्यक्त. यंदाच्या IPLमधल्या तिकीट घोटाळ्याप्रकरणी हैदराबाद क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षांसह अनेक अधिकाऱ्यांना अटक. आणि अँडरसन-तेंडुलकर करंडक कसोटी मालिकेतल्या भारताविरुद्धच्या तिसऱ्या सामन्यात नाणेफेक जिंकून फलंदाजीचा इंग्लंडचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.